लग्नानंतर आपल्या जोडीदाराप्रती प्रामाणिक असलं पाहिजे असं सगळेच म्हणतात, पण काही असे सुद्धा असतात ज्यांचं एका पार्टनरनं मन भरत नाही, ते लग्नानंतर दुसऱ्याशी संबंध ठेवतात. उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरमध्ये एका महिलेचं असंच झालंय. ती परपुरुषाच्या प्रेमात इतकी आकंठ बुडाली की नवऱ्यासमोरच त्याच्याशी संबंध ठेवू लागली. नवऱ्याला आधी वाटलं की वेळेबरोबर सर्व काही ठीक होईल, पण अखेरीस त्यानं स्वतःला फाशी लावून जीवन संपवलं. या घटनेनं भागात खळबळ उडाली आहे. मृतकाच्या नातेवाईकांची रडून रडून वाईट अवस्था झाली आहे. त्यांनी पोलिसांकडे आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ककोड पोलीस ठाणे क्षेत्रातील वैर बादशाहपूरचं हे प्रकरण आहे. आसिफ नावाच्या युवकाचं रुबीना नावाच्या युवतीसोबत लग्न झालं, पण रुबीनाचं दुसऱ्याच परपुरुषासोबत अफेअर सुरू होतं. आरोप आहे की रुबीना बॉयफ्रेंड सोबत सलीमला घरी बोलवू लागली. दोघे ऑफिसच्या बेडरूममध्ये त्याच्या समोरच संबंध ठेवू लागले. हे पाहून आसिफ आतमधून संपूर्ण तुटून गेला. त्यानं गळफास घेऊन जीवन संपवलं. नातेवाईकांनी त्याचा मृतदेह पाहिल्यानंतर एकच हंबरडा फोडला. पोलिसांना तात्काळ सूचना दिली. पोलिसांनी नंतर मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून गुन्हा दाखल केला. आता या केसमध्ये पुढील कारवाई सुरू आहे.